नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे vengurla सफर या आपल्या सिरीजमध्ये. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत वेंगुर्ल्यातील विविध देवस्थाने. vengurla हा आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा इतिहासाने परिपूर्ण आहे. तर चला पाहूया काही सुंदर देवस्थाने. आजच्या भागातील पहिलं देवस्थान आहे अरवली गावाचे ग्रामदैवत म्हणजेच श्रीदेव वेतोबा. वेंगुर्लेपासून 12 किलोमीटर अंतरावर असणारे हे देवस्थान अतिशय जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. श्रीदेव वेतोबा म्हणजे फक्त अरवली पंचक्रोशीतच नव्हे तर उभ्या दक्षिण kokanचा पालक, रक्षक आणि संकट निवारक म्हणून पिढ्यानपिढ्या भाविकांच्या श्रद्धेचं स्थान आहे. वेतोबाचे मंदिर प्रशस्त आणि दुमजली आहे. कमीत कमी 2000 लोक तरी आरामशीर बसू शकतील इतकं भव्य दिव्य हे मंदिर आहे. श्रीदेव वेतोबांची मूर्ती भव्य मानवाकृती आहे. या द्विभुज मूर्तीच्या उजव्या हातात विक्रोश खडग असून डाव्या हातात कणीपात्र आहे. असे मानले जाते की श्रीदेव वेतोबा आजही सर्वांच्या रक्षणाकरिता फेरफटका मारत असतात. त्यामुळेच त्यांना भल्या मोठ्या चामड्याच्या जोडा सुद्धा अर्पण केल्या जातात. श्री सागरेश्वर महादेव मंदिर. हे मंदिर अतिशय सुंदर अशा सागरेश्वर समुद्रकिनारी वसलेले आहे. सागरेश्वर समुद्रकिनारा पर्यटन दृष्टीने वेंगुर्ल्यातील एक महत्त्वाचा समुद्रकिनारा समजला जातो. बीचवरून बाहेर पडल्यानंतर मुख्य रस्त्यावरून काही अंतरावर उभा दांडा येथे सागरेश्वर हे महादेवाचे मंदिर आहे. मोठी तुळस, दीपमाळांनी हे मंदिर सजलेले आहे. सागरेश्वर मंदिर पाहण्यासारखे असून कोकणी पद्धतीचे मंदिर सर्वांनाच भुरळ पाडणारे आहे. मंदिरातील वातावरण मन अगदी प्रसन्न करणारे आहे. हे स्वयंभू महादेवाचे मंदिर आहे आणि असे मानले जाते की इथे मागितलेल्या सर्व मनोकामना शंभू महादेव नक्कीच पूर्ण करतात.
हा आहे वेंगुर्ल्यातील श्री स्वामी समर्थ महाराजांचा आत्मलिंग पादुका मठ. श्री स्वामीरायांनी आनंदनाथ महाराजांच्या मस्तकी कृपाहस्त ठेवून पूर्ण कृपादान केले. तसेच तोंडातून कफाचा बेडका काढून त्यांच्या ओंजळीत टाकला. त्या बेडक्यात इवल्याशा श्री चरणपादुका स्पष्ट दिसत होत्या. हेच श्री स्वामी समर्थ महाराजांनी श्री आनंदनाथांना प्रसाद म्हणून दिलेले आत्मलिंग होय. आजही ते आत्मलिंग vengurla येथे नित्यपूजेत असून दर गुरुवारी भाविकांची येथे लांबच लांब रांग असते. इथे समोर दिसत आहे आपल्याला श्री देवी सातेरी मंदिर. वेंगुर्ल्यातील मंदिरे इतकी सुंदर आहेत की बघता क्षणी मन प्रसन्न होऊन जातं आणि प्रत्येक मंदिराच्या बाहेर सुंदर अशी दीपमाळ आणि एक तुळशी वृंदावन भलं मोठं पाहायला मिळतं. सुमारे 500 वर्ष जुने असणारे हे श्री सातेरी देवीचे मंदिर म्हणजे वेंगुर्लाकरांचे प्रमुख श्रद्धास्थानापैकी एक आहे. या मंदिरामध्ये आतमध्ये गेल्यानंतर मिळणारा अनुभव अलौकिक आहे. हे स्थान आहे श्री देव मानसीच्या देवचाराचे. यालाच मानसीश्वर असंही म्हणतात. श्री देव मानसीश्वराचे देवस्थान हे sindhudurgaतील एक महत्त्वपूर्ण देवस्थान मानले जाते.
रेडीच्या गणपती मंदिराकडे जात असताना पहिल्यांदाच श्री स्वामी समर्थांचा मठ पाहायला मिळतो. रेडीचे गणपती मंदिर फारच सुंदर आणि विलोभनीय आहे. रेडीच्या समुद्रकिनारी हे वसलेले आहे. येथील गणपती बाप्पा स्वयंभू असून द्विभुज म्हणजेच दोन भुजा असणारा आहे. हे अतिशय पवित्र, जागृत आणि नवसाला पावणारे देवस्थान आहे. मंदिरात आतमध्ये गेल्यावर भला मोठा सभा मंडप पाहायला मिळतो. मंदिराचे बांधकाम फारच सुंदर आणि छान लक्ष वेधणारे आहे. इथली शांतताही तुमचं लक्ष वेधून घेते. गणपती बाप्पाचं रूप तर विलोभनीय आहेच, पण इथलं वातावरणही मन प्रसन्न करणारं आहे. हे मंदिर आहे kokanची अंबा म्हणून प्रसिद्ध असलेली व नवसाला पावणारी वेंगुर्ले तालुक्यातील रेडी गावची ग्रामदैवत स्वयंभू श्री देवी माऊली हिचं. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.